संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal newsची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेचं काउंटडाऊन सुरू. काँग्रेसचे भिवंडी लोकसभेचे माजी खासदार पूर्वतयारीला. माजी खासदार सुरेश टावरेंचं मुरबाडमधील शिवनेरी विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद. पाहूया या निवडणुकीबाबत टावरे सरांचं मत.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीबाबत काँग्रेसने कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
येणारी दोन हजार चोवीसची निवडणूक ही इंडियामार्फत, महाविकास आघाडीमार्फत लढली जाईल. त्या दृष्टीने आता आमची क्यू रचना सुरू झालेली आहे आणि लवकरच कोणती जागा लोकसभेची कोणा करता हे येणाऱ्या एक एक हप्त्यामध्ये ती स्पष्ट होईल आणि त्या दृष्टीने आम्ही आता सर्व कार्यकर्ते कामाला लागलेलो आहेत. ही भिवंडी लोकसभा कोणालाही आघाडीमध्ये मिळाली, मग ते एन सी पी असो किंवा शिवसेना असो उद्धवजींची, ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व मेहनत करणार आहोत.
अ, लोकसभेच्या उमेदवारामध्ये अ, तुमच्याही नावाची चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता मागच्या दोन हजार एकोणीसला जरी मी हारलो असेल तरी दीड लाख बोलला तर कमीच मतांनी हारलोय, कारण इतर जे उमेदवार हारलेले आहेत आमच्या पक्षाचे ते कोणी अडीच लाख कोणी पाच लाख मताने हारलेले आहेत. त्या दृष्टीने मला पूर्ण विश्वास आहे काय येणाऱ्या निवडणुकीमध्ये मलाच उमेदवारी पुन्हा देणार.
नाही, मुरबाडला रेल्वे आणणारच असा अ, गाजर मुरबाडकरांना दाखवले होते, मात्र रेल्वे आतापर्यंत काय आलेली नाही, त्याविषयी काय सांगाल?
दोन हजार एकोणीसच्या जी निवडणूक आली त्यावेळेलाही खासदार कपिल पाटलांनी मुरबाड रेल्वे लवकरच काम सुरू होईल असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर आता पुन्हा, तेव्हा तर काय झालं नाही, पुन्हा आता दोन हजार तेवीसची निवडणूक येतोय तर मागील पाच सहा महिन्यापासून हे सुरू आहे का आता मोजणी चालू आहे, कुठे जावा जागा ॲक्विरेशन करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत काही सुरू नाही. आणि हे भाजपवाले ही रेल्वे मुरबाडसाठी कधीही आणणार नाही. प्रत्येक निवडणुकीला आपल्या मुरबाडवासियांना हे गाजर दाखवत राहणार का आम्ही रेल्वे आणतो रेल्वे आणतो, परंतु ही रेल्वे फक्त माझ्याच उपस्थितीमध्ये, माझ्या नेतृत्वामध्येच या मुरबाडमध्ये रेल्वे सुरू होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
भाजप विरोधी लाट लोकांमध्ये आहे, काँग्रेसला याचा फायदा मिळेल का?
भाजप विरोधी लाट तर आहेच आणि मला पूर्ण विश्वास आहे का मागच्या वेळेला शिवसेना उद्धवजी हे महाविकास आघाडीसोबत म्हणजे महाविकास आघाडीसोबत नव्हते, परंतु आता हे आमच्या बरोबर असल्याने, एकत्र आम्ही निवडणूक लढत असल्याने आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कारण त्यावेळेला हे भाजपच्या बरोबर होते, परंतु आता ते भाजपला सोडलेलं असल्याने ते आता काँग्रेसमध्ये आल्याने नक्कीच त्यांचा जो मतदार आहे हा काँग्रेसला मतदान करेल याचा पूर्ण विश्वास आहे.
Lok dakhal news राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.